नमस्कार. आज भूमंडळी श्रीराम या मालिकेचा पाचवा दिवस. आज प्रभू रामचंद्रांच्या न्यायी वृत्तीचा आपण विचार करणार आहोत. मुळात न्यायो हि धर्मस्य मूलम, म्हणजे न्याय हा धर्माचा आधार आहे आणि म्हणूनच प्रभू रामचंद्रांच्या रामराज्याला न्यायी राज्य म्हटलं जायचं. प्रभू रामचंद्र आपल्या दृष्टीने जर पाहायला गेलं तर प्रचंड न्यायी वृत्तीचे होते. प्रभू रामचंद्रांनी शबरी मातेला सुद्धा जेवढा न्याय दिला तेवढाच न्याय आपल्या सर्वसामान्य जनतेला त्यांनी दिला. म्हणजेच काय, तर सर्वसमावेशक आणि न्यायी वृत्तीनेच रामराज्य आपल्याला आणता येईल. परंतु आत्ताच्या परिस्थितीत आपण न्याय विकत घेतो की काय अशी परिस्थिती आपल्याला अनुभवायला मिळते आहे. जात, धर्म आणि त्यावरील असमानता यामुळे बऱ्याच वेळेस न्याय हा कुठेतरी बाजूला पडतो की काय असं आपल्याला अनुभवायला येत आहे. आणि ही न्यायवृत्ती, सर्वसमावेशक दृष्टिकोन जर आपण अंगीकारला तर रामनवमीचा उत्सव हा सफल होईल आणि समाजातील वैचारिक समाजद्रोह कमी होईल आणि न्यायवृत्तीच्या आधारे आपण न्यायो हि धर्मस्य मूलम म्हणजे न्यायच धर्माचा आधार होऊ शकतो. आणि प्रभू रामचंद्रांच्या या शिकवणीतून आपल्याला नक्कीच लक्षात येईल की न्याय आणि धर्म हे एकच स्तंभ.